नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आज दिवाळीच्या दिवशीच दिवाळी गोड हवी या हिशोबाने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की काय होणार आहे, दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान काय होणार आहे, जमा होणार आहे. अतिवृष्टीचं जे नुकसान भरपाई वगैरे जे आहे ते जमा होणार आहे. तर ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज 5 वाजल्यापासून, 4 वाजल्यापासूनच मला शेतकऱ्यांच्याला मॅसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. आहे का नाही, खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे झालेलं होतं. पाठीमागं पूर परिस्थिती, जमिनी वगैरे खरडून गेलेल्या होत्या सगळ्यात. आता भरपूर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. तुरीचं पण, सोयाबीनचं, त्याच्यामध्ये अशा बऱ्याच पिकाचं, कपाशीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. काहींचे घरं वगैरे, पालनही, गाई म्हशी वगैरे हे सगळ्यांचं काय आता खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं होतं. त्याचे पंचनामे वगैरे करून अंतिम पंचनामे आपल्या शासनाने काय केले होते, महसूल विभागाने शासनाला जमा केलेले होते. आणि जमा केल्यानंतर आज दुपारपासून काय झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मॅसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे खात्यावर पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत. 8,000-8,500 रुपये हेक्टरप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. कारण उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की काय होणार आहे, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात येतील. तसंच झालेलं आहे असं म्हणावं लागेल. थोडीशी तुटपुंजी रक्कम आहे, कारण शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान झालेलं आहे. भरपूर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कपाशीचं असेल, त्यानंतर सोयाबीनचं असेल, त्यानंतर तूर असेल, अशा विविध पिकाचं असेल, मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. पण त्या हिशोबाने त्या प्रमाणात काही शेतकऱ्यांना जे नुकसान भरपाई दिलेली आहे, काहींच्या नावावर 5 एकर क्षेत्र असल्यानंतर 15,000 रुपये म्हणजे 3,000 रुपये एकरप्रमाणे असं पडलेलं आहे. आहे का नाही, असं थोडंसं कमी कमी रक्कम पडलेली आहे. काही का होईना, चला दिवाळीच्या दिवशी काय झालेले आहे, दिवाळी गोड व्हावी या हिशोबाने काय झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी ही भरपाई आहे ती काय झालेली आहे, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर पडलेली आहे. कारण ह्यावेळेस KYCची वगैरे प्रक्रिया काय केलेली आहे, बंद केलेली आहे. कारण KYCची प्रक्रिया ही खूप वेळ खाऊ आहे, त्यामुळं खूप कालावधी त्याला काय वाटतो, मोठा लागतो त्यांना. त्यामुळं काय झालेलं आहे, डायरेक्ट ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID वगैरे काढलेले आहेत, जनरेट झालेले आहेत, फार्मर IDनुसार आधारनुसार नुसार काय झालेलं आहे, डायरेक्ट खात्यामध्ये महाडीबीटी थ्रू पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. काहींच्या खात्यावर शेतकऱ्यांना मॅसेज पण आलेले आहेत. काहींना शेतकऱ्यांना मॅसेजची प्रतीक्षा लागलेली आहे, आपल्याला हे जमा होणार आहे. जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांच्या काय झालेलं आहे, अनुदान अतिवृष्टीचं जमा व्हायला लागलेलं आहे. जमा काहींच्या जमासुद्धा झालेला आहे, काहींना मॅसेज पडले आहेत, काहींना पडले नाहीत. हळूहळू ज्यांना मॅसेज वगैरे पडले नाहीत त्या शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही, घाबरायचं नाही. सर्वांनाच काय होणार आहे तर अतिवृष्टीचं अनुदान मिळणार आहे. आज संध्याकाळपर्यंत तर पडलच नाही, पडलं तरी उद्यापर्यंत काय होणार आहे, उद्या दिवसभरात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जे अतिवृष्टीचं अनुदान आहे ते त्यांच्या क्षेत्राच्या नुसार काय होणार आहे, जमा होणार आहे. कारण असे सक्त आदेशच काय केले होते शासनाने या महसूल विभागाला बजावलेले होते की दिवाळीपूर्वी सगळा त्यांचा डाटा वगैरे शेतकऱ्यांचा काय करायचा आहे, जमा करायचा आहे आणि नंतर त्यांच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग करण्यास सुरुवात करायची आहे. तसंच झालेलं आहे. आज अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे. पूर्ण सगळ्याच जवळपास शेतकऱ्याच्या खात्यामध्ये काय झालेले आहे तर अनुदानाचे पैसे पडलेले आहेत. कशी तरी दिवाळी गोड झाली असं म्हणावं लागेल, कारण अतोनात नुकसान होऊनही ते तुटपुंजी रक्कम काय झालेली आहे शेतकऱ्यांना मिळालेली आहे. असो काही का होईना शेतकऱ्यांची काय झालेली आहे दिवाळीचा सण भागन एवढेच पैसे फक्त काय झालेले आहेत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. कारण शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान तर भरून निघणार नाहीच, पण दिवाळीचा सण फक्त भागन एवढेच पैसे काय झालेले आहेत शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाने जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. काहींचे जमाही झालेले आहेत, ज्यांचे झाले नसतील त्यांनी उद्यापर्यंत येतील. जर न आले तर मग आपल्या तलाठी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. आधार कार्डची झेरॉक्स प्रत, आपला फार्मर ID वगैरे काय करायचा आहे, जमा करायचा आहे. त्यांना पण काय होणार आहे तर पैसे येणार आहेत. ज्यांना काही आले नसतील त्यांना काही घाबरायची काळजी नाही, कारण त्यांचेसुद्धा पैसे फिक्स येणार आहेत अनुदानाचे वगैरे. त्यामुळं कोणत्याही शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही की ज्यांना मॅसेज पडले नाहीत आणि ज्यांना पडले ते त्यांचं तर काय विशेष नाही. धन्यवाद.